गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार, म्हणजे आज आहे माझा उपवास. मार्गशीर्ष महिन्यातला लक्ष्मी देवीचा आज उपवास आहे, म्हणजे आज चौथा गुरुवार आहे. तर वेळ झाली आहे देवपूजा करायची. आयुषचं आवरून घेऊ पटपट पटपट आणि मग त्याचा डबा डबा वगैरे पण तयार करायचा आहे. त्याच्या आत देवपूजा करून घेऊ. फायनली मिक्सर घेऊन झालाय हे बघा. आणि अजून एक गंमत घेतली मी, ती घरी आल्यावर गेल्यावरती घरी गेल्यावरती दाखवते. पण मिक्सर घेतला त्यामुळे आता मी खुश आहे. आता मी माझं कुठलंच काम अडणार नाही मिक्सर शिवाय.
निम्मा पगार संपलेला आहे आमचा.
<laughs> ओ जा बाबा, आज नाही मी कुठं संपवलं देवा. हा
निम्मा पगार तर इथंच संपला. हा
<laughs> तुम्हाला इडली खायची ना, डोसा खायचा ना?
हा मग.
हा मग बसायचं. <laughs> चला नाश्ता करायला आलोय मी. माझ्यासाठी चिवडा घेतलाय फराळाचा आणि त्यांनी घेतली मिसळ. तर दोघं एन्जॉय करा मस्तपैकी नाश्ता. आत्ताच मी पूजा वगैरे केली, पूजा करून झाली, बाहेरनं आलो आणि पहिली पूजा उरकून घेतली, कारण माझी पूजा राहिली होती, त्यामुळे छान पूजा केली. आणि वस्तू आणल्यात ते तशाच ठेवल्यात, त्याला काही ओपन केलं नाही अजून. तर हे बघा मस्तपैकी आपला मिक्सर आहे तसाच आहे. आणि मण्याचा खाऊ पण संपला होता, तर मण्याचा खाऊ एवढा आणलाय बघा एकदम, कारण सारखं संपलं ना की मग ते काय होतं, संपलं की मग सारखं जा आणा जा आणा, मग त्याचं एकदम महिन्याचा जसा आम्ही किराणा भरतो आपला <laughs> घरातला तसं त्याचा पण खाऊ एकदम महिन्याचा घेऊन ठेवला आहे. आता त्याचं टेन्शन नाही. साधी सिंपलच असते माझी पूजा, काय जास्त मोठी नसती, पण दाखवते. माझी पूजा झालेली मस्त. इकडं देव बाप्पा, इकडं मी आज अजून एक गंमत बघा, मी आज ही अन्नपूर्णेची मूर्ती आणली आहे बघा, अन्नपूर्णेची मूर्ती. आज गुरुवार आहे ना, गुरुवार आहे म्हणून आज नाही कमी चांगला दिवस आहे आज मार्गशीर्ष महिन्याचा, त्यामुळं मग मी गुरुवारची म्हणलं आज मूर्ती घेऊ आपण अन्नपूर्णेची, कारण बऱ्याच दिवसाची इच्छा होती. आणि अजून एक बऱ्याच जणांचं मत होतं आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवारी आहे, कारण पुढच्या गुरुवारी पाच म्हणजे पाचव्या गुरुवारी अमावस्या येते, तर उद्यापन कधी करायचं? तर मी शक्यतो उद्यापन पुढच्या गुरुवारीच करणार आहे, म्हणजे पाचव्या गुरुवारीच करणार आहे, कारण लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्येलाच येतं दिवाळीमध्ये, तेव्हासुद्धा आपण लक्ष्मीची पूजा करतो. मग काय झालं करायला, मग त्यामुळं माझं तरी असं मत आहे की सगळ्यांनी पाचव्या गुरुवारीच उद्यापन करावं. मस्त झालं आज सगळं, पूजा पण छान झाली आणि मूर्तीची पण एकदम मी पूजा वगैरे करून घेतली. चला आपण नाही का मिक्सर वगैरे ओपन करून दाखवते मी कसं आहे आतमध्ये कसं नाही.
तर असा होता मिक्सर, मस्तपैकी छान बसलाय मिक्सर. आता वाटून बघितल्यावर कळेल अजून कसं आहे ते. मगाशी मी तूप कडवत होते, तर माझं तूप कडवून झालेलं आहे आणि अशा दोन डबे तुपाच्या भरून झालेले आहेत तुपाच्या आहे बघा एवढे दोन. आता या दुकानामध्ये गेलं ते ह्याला दोनशे अडीचशे रुपये गेले असते, मी एवढे पैसे वाचवले, ते पण दोनशे ते अडीचशे रुपये. तर तूप मी घरी बनवलं. ते कशामुळे झालं तर मिक्सर घरी आला आज, त्यामुळे ते तूप झालं. म्हणजे मिक्सर नव्हता तर मला खूप खरंच खूप प्रॉब्लेम होत होता. तर ऑलरेडी मिक्सर आता मस्तपैकी आलेला आहे. आयुषचा अभ्यास चालला इथं. आयुष कुठपर्यंत आला अभ्यास?
सदतीस.
इंग्लिशमध्ये किती?
Thirty seven.
Thirty seven, very good. तर आयुष लिहितोय वन टू नाईन्टी नाईनपर्यंत स्पेलिंग हे की नाही, ते पण न बघता. हम्म, तर लिहा पटापटा लिहा. तर माझा स्वयंपाक पण झालाय आणि मी जेवण पण घेतलं. सॉरी सगळ्यांना, कारण मला खूप भूक लागली होती, उपवास होता माझा, त्यामुळे अशी ताकदच नव्हती की <laughs> काय करू काय नाही. पटकन नाही का नैवेद्य दाखवलं स्वयंपाक झाल्यावर आणि मी जेवण घेतलं. आता आयुषच्या पप्पांची वाट बघते, ते आल्यावरती मी त्यांना जेवण वाढते. आणि इथं आयुष पण जेवण करून बसलाय ना बाळा. आयुषचे पप्पा आलेत बघा आता, खूप भूक लागली त्यांना, दमले त्यांना. हा, चेहरा कसा खुललेला दिसतो घरी आल्यावरती, <laughs> जातानाच असं वाटतं की नको वाटतंय जायला त्यांना. तर जेवण करा. जेवणचं ताट बघा कसलं भारी दिसतंय आज, हे की नाही? खुश आहे की नाही जेवण बघून? चला जेवण करा. आम्ही जेवण केलंय, मी आणि आयुषनी दोघांनी जेवण करून घेतलंय, कारण माझा होता उपवास, त्यामुळे आम्ही दोघांनी जेवण घेतलं. आता आयुष बाप्पा जेवतील आणि मग झोपून जायचं, सकाळी परत लवकर उठायचंय. तर गुड नाईट सगळ्यांना, thank you so much video बघितल्याबद्दल.